जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समाजाभिमुख व्यवहार करून त्यांच्या ठेवींचं उत्तम रक्षण केलं जावं या भावनेने ज्या संस्था नावारूपाला आल्या त्यात श्री आर्य चाणक्य पतसंस्था अग्रक्रमावर आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध लेखाधिकारी संजय व्हनबट्टे यांनी केलं. ते चाणक्य पतसंस्थेच्या 31व्या वार्षिक सभेत बोलत होते. व्यासपीठावर बँक फेडरेशन प्रांत उपाध्यक्षा सौ वैशालीताई आवाडे, स्वर्गीय संघाचे रासवा संघाचे कोल्हापूर विभाग सहसंचालक भगतराम छाबडा, संस्थापक अध्यक्ष Jawahar Chhabra, chairman Rajendra Rashinkar, vice chairman Pankaj Mehta, संचालक प्रारंभी दीप प्रज्वलन झालं तर स्वागत व प्रास्ताविक संस्थापक चेअरमन जवाहर छाबडा यांनी केलं. अहवाल वाचन चेअरमन राजेंद्र राशीनकर यांनी केलं. त्यांनी सभासद 24,950 तर वसूल भाग भांडवल 9 कोटी 22 लाख, खेळतं भांडवल 276 कोटी व निधी 22 कोटी आणि ठेवी 222 कोटी 7 लाख तर कर्जे 149 कोटी 47 लाख दिली आहेत. गुंतवणूक 107 कोटी 29 लाख असून निव्वळ नफा 2,92,37,893 इतका झाला. नेट NPA 0% आहे असं सांगितलं. संस्था कार्यक्षेत्र जिल्हा मर्यादित होते, आता कोल्हापूर, सांगली, सातारा असे 3 जिल्हे वाढ झालेत अशी माहितीही दिली. यानंतर नोटीस वाचन व विषयपत्रिका वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अमित पोवार यांनी केलं. सभासदांनी सर्व विषयास मंजुरी दिली. यावेळी सामाजिक व राजकीय क्षेत्रात विविध पदावरील मान्यवरांसह संचालक व सल्लागार यांचा सत्कार संजय व्हनबट्टे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमामध्ये सौ वैशाली आवाडे यांनीही व्यक्त केला आणि संस्थेच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केलं. यानंतर माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी संस्थेचा 500 कोटी ठेवी पूर्ण झाल्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्वाही दिल्याप्रमाणे त्यांना संस्थेच्या कार्यक्रमात स्वतः पुढाकार घेऊन येईन असं सांगितलं. संस्थेच्या प्रगतीबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय व्हनबट्टे भाषणात पुढे म्हणाले तर आर्य चाणक्य पतसंस्थेत ठेव हा आज चांगला पर्याय उपलब्ध आहे, त्याचा फायदा ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन केलं. शेवटी चाणक्यांचे नाव घेऊन अर्थसेवा करणारी आर्य चाणक्य पतसंस्था ही सर्वमान्य संस्था आहे असं त्यांनी सांगितलं. सभेचे सूत्रसंचालन संचालक अरविंद कुलकर्णी व पंडित ढवळे यांनी केलं. शेवटी संचालक नरेंद्र पुरोहित यांनी आभार मानले. वंदे मातरम नंतर कार्यक्रमाची सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.